नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या मसाल्यातलं सुकं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकनसाठी लागणारा मसाला घरीच बनवायचा आहे. मसाल्याचं अचूक प्रमाण घेऊन या पद्धतीने तुम्ही सुकं चिकन बनवून बघा, चवीला जबरदस्त लागतं. आपल्याला हे चिकन झणझणीत बनवायचं आहे. मग अचानक कोणी पाहुणे येणार असतील तर या पद्धतीने तुम्ही जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही सुकं चिकन बनवून बघा, चवीला जबरदस्त लागतं. मसाला बनवत असताना अचूक प्रमाण घेऊन, मसाल्याचं जर अचूक प्रमाण घेऊन मसाला बनवला आणि त्यापासून जर आपण चिकन बनवलं तर चिकन चवीला छान बनतंच. यासाठी चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून चिकन घ्यायचं आहे आणि आता आपल्याला इथं हळद आणि मीठ चिकनला लावून घ्यायचं आहे. मोठे 2 ते 3 चमचे मीठ घालायचं आहे. मी सुरुवातीला जास्त प्रमाणात मीठ घातलेलं आहे, म्हणजे पुन्हा मी चिकन ज्यावेळी सुकं चिकन बनवते त्यावेळी मीठ घालत नाही. जे मीठ घालायचं आहे ज्या प्रमाणात ते इथेच मीठ घातलेलं आहे. मोठे 2 ते 3 चमचे मीठ यामध्ये घालायचं आहे आणि 2 चमचे यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद आणि मीठ चिकनला लावल्यानंतर चिकन 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. घाई गडबडीत बनवायचं असेल तर तुम्ही लगेच ते चिकन शिजत घालू शकता. मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. 10-15 मिनिटं हळद आणि मीठ चिकनला छान असं लावून ठेवलेलं आहे. आता आपल्याला चिकन शिजवण्यासाठी एका पातेल्यात 2 चमचे तेल घालायचं आहे. मोठे 2 चमचे तेल त्यामध्ये घातलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर एक कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडासा तांबूस तपकिरी रंगापर्यंत कांदा भाजला की आपल्याला त्यामध्ये चिकन घालायचं आहे. 1-2 मिनिटासाठी कांदा छान असा परतून घेतलेला आहे आणि कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आला की त्यामध्ये आपण चिकन ॲड करायचं आहे. कांदा छान असा भाजलेला आहे. आता जे चिकन होतं ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिकन घातलं, झाकण ठेवलेलं आहे आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा चिकन छान असं परतून घेतलेलं आहे. कारण पाणी जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत 1 ते 2 वेळा चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. चिकनला छान असं पाणी सुटल्यानंतर अर्धा ग्लास त्यामध्ये पातेल्यावरती प्लेट ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चिकन मंद गॅसवरती छान असं शिजू दिलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता मसाल्यासाठी काय काय घेतलेलं आहे. दालचिनी घेतलेली आहे, लवंग आहे, स्टारफूल आहे, वेलची घेतलेली आहे. हे जे खडे मसाले आहेत याचा आपल्याला घरीच मसाला बनवायचा आहे. एका वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ते भाजून घेतलेले आहेत आणि इथे पाहू शकता पाव वाटी लसूण आहे आणि एक कांदा छान असा भाजून घेतलेला आहे तेलामध्ये. आणि हे जे तुम्ही इथे पाहू शकता धने घेतलेले आहे, जिरे आहे, 2 चमचे धने आहेत, 1 चमचा जिरे, 2 मोठे चमचे तीळ आहेत आणि 2 चमचे जिरे त्यामध्ये घेतलेले आहेत. याचा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि या वाटणातल्या मसाल्यातलंच आपल्याला सुकं चिकन बनवायचं आहे. खसखस आहे, 1 चमचा खसखस पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. मसाला बनवत असताना ही खसखस आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. सुरुवातीला कोरडा मसाला जो आहे तो छान असा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. सर्व मसाले एकत्रितच फिरवणार आहे, परंतु सुरुवातीला कोरडा मसाला जो आहे तो फिरवून घेतला की मसाला एकसारखा छान असा बारीक होतो.
तुम्ही इथे पाहू शकता. आता आपल्याला खोबरं त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपल्याला अर्धा इंच आल्याचे काप लागणार आहेत. कोथिंबीर, पुदिना माझ्याकडे नव्हता म्हणून पुदिना घातलेला नाही. थोडीशी पुदिन्याची पानं तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आता जे काही लसूण आहे, ह्याच्या आल्याचे काप आहेत, कोथिंबीर आहे, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आहेत. मी टोमॅटो इथे घातलेला नाही, तुम्ही एक टोमॅटो पण घालू शकता. खसखस थोडीशी एक 10 ते 15 मिनिटांसाठी कोमट पाण्यात भिजत ठेवलेली. या सर्वांचं आपल्याला एकत्रित छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असं वाटण तयार आहे आणि तिकडे आपलं चिकनही शिजलेलं आहे, कारण 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजतं. तुम्ही इथे पाहू शकता आपण जे शिजण्यासाठी चिकन ठेवलेलं ते एकदा चेक करून पाहूया. चिकन शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, अंगच्या पाण्यात आपण हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजलं जातं. मटण शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, परंतु चिकन पटकन शिजतं. तुम्हाला मी एक पीस तोडून दाखवते. चिकन छान असं शिजलेलं असेल तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडंसं गरम आहे. चिकनचा एक पीस तोडून बघायचा आहे. अशाच पद्धतीने तुटला की चिकन शिजलं असं समजायचं. तुम्ही इथे पाहू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे. आता इथे गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तुम्हाला जर त्यातील अळणी सूप जर पाहिजे असेल किंवा मुलांना जर आवडत असेल तर त्यामधील थोडंसं साईडला तुम्ही काढून घेऊ शकता. मी थोडंसं त्यातील अळणी सूप काढलेलं आहे आणि आपल्याला गरम पाणी लागणार आहे. ते थोडंसं गॅसवरती गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण थोडंसं सूप काढायचं होतं, त्यामध्ये पाणी नव्हतं घातलं म्हणून थोडंसं त्यामध्ये गरम पाणी घातलं. आणि या चिकनमध्ये पाणी घातल्यानंतर छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याचं सूप तुम्ही साईडला काढू शकता. ज्यांना सूप आवडतं ते या पद्धतीने सूप बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतं आणि मुलं जर असतील तर ते भाताबरोबर अगदी खातात आणि चवीला पण छान लागतं. आता जे चिकन शिजवून घेतलेलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच भांड्यामध्ये मी पुन्हा या सुकं चिकनसाठी फोडणी करून घेणार आहे. तुमच्याकडे जर कढई असेल तर कढईमध्ये बनवू शकता. माझ्याकडे मोठी कढई नव्हती म्हणून मी या पातेल्यातच सुकं चिकन बनवून घेणार आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मला झणझणीत बनवायचं होतं म्हणून एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि जे मसाल्याचं वाटण करून घेतलेलं ते आता या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मी इथे कुठलेही बाहेरचे मसाले वापरलेले नाहीत, घरीच मसाला बनवलेला आहे आणि याच मसाल्यात बनवलेलं सुकं चिकन चवीला जबरदस्त लागतं. मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा मसाला तुम्ही छान असा इथे भाजणार तेवढं तुम्ही बनवलेलं चिकन छान असं चवीला होतं.
आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. मसाला थोडासा कोरडा वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालू शकता किंवा जे अळणी साईडला काढून ठेवलेलं आहे त्यातील थोडासा अळणी रस्सा त्यामध्ये घालू शकता. मी थोडासा अळणी रस्सा त्यामध्ये घातला. हा पुन्हा एकदा छान असं परतून घेतलेलं आहे, कारण मसाला करपू नये. थोडा जर कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये पाणी पण ॲड करू शकता. पुन्हा एकदा मसाला छान असा परतून घेतलेला आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला छान असा भाजला गेला की मटण मी जे एका कढईमध्ये साईडला काढलेलं ते छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये चिकनचे पीस आहे ते छान असे परतून घ्यायचे आहे. त्या चिकनच्या पीसला पूर्णपणे मसाला लागला पाहिजे म्हणून आणखी 2 मिनिटांसाठी या मसाल्यात मी छान असं चिकन शिजू दिलेलं आहे. पुन्हा मंद गॅसवरती हे चिकन छान असं शिजू दिलेलं आहे. मसाला बनवत असताना त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही थोडीशी कसुरी मेथी पण चुरून घालू शकता किंवा स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालू शकता. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी कमी जास्त करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. झणझणीत असं सुकं चिकन बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवा. अचानक कोणी पाहुणे येणार असतील आणि जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. घरीच मसाला बनवून जे बनवलेलं चिकन आहे ते अगदी रेस्टॉरंटसारखं तुम्ही बाहेर ज्या पद्धतीने चिकन खाता त्याच चवीचं घरीही बनवता येतं आणि याची चव ही अप्रतिम लागते. भाकरी, भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी हे सुकं चिकन तयार आहे. पाहता क्षणी खावंसं वाटणारं असं चिकन आहे. चिकन हे जे काही सुकं चिकन बनवलेलं आहे तो खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. चिकन आपलं तयार आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये चिकन बनवलेलं म्हणून पुन्हा मी या कढईमध्ये हे सुकं चिकन काढून ठेवलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम झणझणीत असं चिकन तयार झालेलं आहे. पाहता क्षणी खावंसं वाटेल असं हे चिकन आहे. घरच्या मसाल्यातही अशा पद्धतीने जर बनवलं तर चवीला जबरदस्त लागतं. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की ते चिकन कसं झालं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Kitchen Queen Recipes या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात. तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.